नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी आज बनवणार आहे nagpur style tarri poha. पहा, अशा प्रकारे छान टेस्टी असे तर्री पोहे बनवणार आहे. झटपट होतात आणि खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात. चला तर मग बनवूया तर्री पोहा. त्यासाठी साहित्य पहा, अशा प्रकारे व्यवस्थित मी घेतलेलं आहे. एका परातीमध्ये अशा प्रकारे कांदा कापून घेतलेला आहे. टोमॅटो हा नंतर फोडणीसाठी वापरणार आहे. बारीक असे खोबरे त्याचे काप करून घेतलेले आहे. दोन हिरव्या मिरच्या आणि अद्रक लसूण. आता फोडणीसाठी लाल तिखट, गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला हे मी वापरणार आहे. आता वाटण तयार करून घेऊया. वाटण तयार करण्यासाठी सर्वात अगोदर खोबरं मी टाकून घेतलेलं आहे मिक्सरच्या जारमध्ये. त्यानंतर कांदा टाकून घेत आहे. आता मिरची टाकून घेत आहे. मिरची अशा प्रकारे दोन तुकडे करून टाका, जेणेकरून व्यवस्थित ती वाटल्या जाईल. आता अद्रक आणि लसूण हे टाकलेलं आहे. आता उरलेलं हे साहित्य फोडणीसाठी मी वापरणार आहे. आता हे वाटण करण्याच्या अगोदर यामध्ये एक चमचा मीठ आणि थोडंसं पाणी टाकून घेत आहे. आता ह्याचे झाकण बंद करून छान असं बारीक याची पेस्ट करून घेणार आहे. छान अशी बारीक पेस्ट तयार झालेली आहे. आता हे कडधान्य मी छान असं शिजून घेतलेलं आहे. पाच मिनटं शिजून घेतलेलं आहे. आता तर्री बनवण्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. तर्री पोह्यासाठी थोडं जास्त तेल टाकलं आहे. आता त्यामध्ये थोडंसं दोन तेजपत्ता आणि एक तुकडा दालचिनीचा टाकलेला आहे. आता टोमॅटो टाकून छान असं व्यवस्थित परतून घेत आहे. आता वाटून घेतलेला आपण वाटण टाकणार आहे. अशा प्रकारे बारीक अशी पेस्ट झाली तर तर्री ही छान अशी टेस्टी बनते. आता याचा कलर चेंज होईपर्यंत हे छान असं वाटण परतून घ्या. पहा, मस्त अशी याचा कलर चेंज झालेला आहे, म्हणजे हे वाटण छान असं परतलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला छान व्यवस्थित मिक्स करून परतून घ्या.
अशा प्रकारे हे वाटण छान व्यवस्थित असं परतून घ्या. या वाटणाला वरती तेल सुटूपर्यंत परतून घ्या. पहा, मस्त असा मसाला हा वाटणामध्ये छान असा परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणी टाकण्याच्या अगोदर शिजवून घेतलेले कडधान्य टाकून घेऊया. पहा, कडधान्य टाकून सर्व एकत्रित छान मिक्स करून घ्या. छान मिक्स झाल्यानंतर आता गरम पाणी टाकून घेऊया. तर्रीचा जेवढा तुम्हाला रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकून याला पातळ घट्ट असं बनवू शकता. पहा, अशा प्रकारे उकळी आलेली आहे. आता कोथिंबीर टाकून याला मी दोन मिनटं शिजवून घेत आहे. कडधान्य अगोदर शिजवल्यामुळं याला शिजण्यासाठी वेळ जास्त लागत नाही. आता मीठ टाकून तयार होत आहे आपली तर्री. अशा प्रकारे रेडी झालेले आहे पोह्यासाठी तर्री. आता आपण पोहे बनवून घेऊया. त्यासाठी मी दुसरी कढई ठेवलेली आहे. आता त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामध्ये फोडणीसाठी जिरे, मोहरी एक एक चमचा असं टाकलेला आहे. पोह्याचं सामान कढीपत्ता, टोमॅटो, एक बटाटा, कांदा, मिरची आणि थोडंसं असे शेंगदाणे मी घेतलेले आहे. आता कढीपत्ता टाकल्यानंतर त्यामध्ये कांदाही टाकून परतून घेतलेला आहे. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे टाकून छान व्यवस्थित असे परतून घेत आहे. आता मिरची टाकून परतून घेत आहे. मिरची टाकल्यानंतर बारीक असा कापलेला बटाटा टाकून घेतलेला आहे. आपण जे रोजच्या नाश्त्याला जे पोहे बनवतो तशाच प्रकारे हे पोहे बनवायचे. आता टोमॅटो टाकलेला आहे. पहा, अशा प्रकारे व्यवस्थित असं भाज्या व्यवस्थित परतून घ्या. आता यामधला बटाटा शिजण्यासाठी एक मिनटं असे झाकण ठेवून मी वाफ काढून घेतली आहे. छान असं भाज्या व्यवस्थित वाफवल्या आहेत. आता पोहे भिजून घेतले होते, त्यामध्ये मीठ आणि हळद टाकून मिक्स करून घ्या आणि पोहे परतण्यासाठी टाकून घ्या. पहा, अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून पोहे परतले गेले पाहिजे. खालचा मसाला वर करून व्यवस्थित सर्व एकजीव करून अशा प्रकारे परतून घेऊन पोहे तयार झालेले आहेत. आता झाकण ठेवून वाफ काढून घेतलेले आहे. पहा, अशा प्रकारे रेडी आहे तर्री आणि पोहे. अशा प्रकारे एका डिशमध्ये मी सर्व करत आहे तर्री पोहे. त्यावर कांदा टाकलेला आहे आणि बारीक शेव.
आणि टेस्टसाठी लिंबू हे घेतलेला आहे. अशा प्रकारे रेडी झालेले आहेत nagpur style tarri pohe. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नक्की ट्राय करा टेस्टी असे तर्री पोहे.